मित्रांनो, बजेटमध्ये गाड्या हव्या असतील तर आजचा व्हिडिओ चुकवू नका. जबरदस्त आणि बजेटमध्ये गाड्यांचा स्टॉक आहे. Tavera गाडी असणार आहे, अल्टो सुद्धा गाडी आणि झेन गाडी सुद्धा बजेटमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. कोल्हापूर पांजरपोळ इथून आपल्याला ही गाडी आलेली आहे. Alto K10 गाडी आहे. गाडीचं मॉडेल आहे 2012चं. गाडीचं रनिंग 54,800 किलोमीटर झालेलं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. चिल्ड AC गाडीला आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर कंडिशन 90% मध्ये आहेत. इंजिन गाडीचं स्मूथ असणार आहे. स्मूथ सस्पेन्शन सुद्धा गाडीचे आहेत. 1,85,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. स्क्रीनवरतीच गाडी मालकाचा नंबर आणि लोकेशन दिलेला आहे. ताबडतोब संपर्क करा आणि गाडी तुम्ही घेऊ शकता. आपला रेफरन्स देऊन कॉल केला तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट दिला जाईल. Alto K10 2012 model, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे सरांचा, ताबडतोब संपर्क करू शकताय तुम्ही. नेक्स्ट आपल्याला रॉयल कार तासगाव यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती बलेनो अल्फा असणार आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. या गाडीचं मॉडेल आहे 2016चं. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. डिझेलवरती एअरबॅग गाडीमध्ये असणार आहेत. गाडीचं रनिंग झालेलं आहे 1,47,000 kilometre. Company service record history आपल्याला पाहायला भेटणार आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशन असणार आहे. पॉवर विंडो गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग, चिल्ड AC गाडीला आहे. गाडी नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एकही रुपयाच्या गाडीला काम नसणार आहे. 5,25,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. रॉयल कार्स तासगाव यांचा नंबर आपण स्क्रीनवरती दिलेला आहे. त्याच नंबर तुम्ही संपर्क करा, लगेचच कॉल करा आणि आपला रेफरन्स देऊन कॉल केला तर डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. नेक्स्ट गाडी आपल्याला मारुती सुझुकी झेन इस्टिलो गाडी आलेली आहे. 2012 मॉडेल आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये असणार आहे. पेट्रोल प्लस CNG वरती गाडी आहे. रनिंग गाडीचं 1,12,000 किलोमीटर झालेलं आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशन गाडीचं असणार आहे. गाडीला पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टिअरिंग आहे, चिल्ड AC गाडीला आहे. गाडी बजेटमध्ये मिळणार आहे आपल्याला. नो एनी वर्कमध्ये एकही रुपयाचा या सुद्धा गाडीला काम नसणार आहे. 1,90,000 रुपये प्राइस सांगितलेले आपल्याला रॉयल कार्स तासगाव यांनी. स्क्रीनवरील नंबर ताबडतोब संपर्क करा आणि बजेटमध्ये आपल्याला Tavera हवे असेल तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. चेवलटोल्यांची Tavera गाडी 2007 मॉडेल आहे. 2027 पर्यंत गाडीचे पेपर्स आहेत. इन्शुरन्स गाडीचा फ्रेश आहे. मॅगव्हील्स गाडीला असणार आहे. 10 सीटरमध्ये गाडी आहे. विशेष म्हणजे इंजिन फुल कंडिशनमध्ये आहे. 1,45,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. याच्यामध्ये अजून कमी केले जातील. स्क्रीनवरती गाडी मालकाचा नंबर आणि लोकेशन दिलेला आहे. कालच आपल्याला कमेंट आले होते 20 सीटर टेम्पो ट्रॅव्हलरसाठी, तर त्यांच्यासाठी आपण गाडी उपलब्ध झालेली आहे. force टेम्पो ट्रॅव्हलर गाडी 20 सीटरमध्ये असणार आहे. 2022 मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीची प्राइस सांगितलेली आहे 16 लाख रुपये, निगोशिएबल केलं जाईल. गाडी पाहायला भेटणार आहे आपल्याला दापोली कोकण येथे. स्क्रीनवरती गाडी मालकाचा नंबर आणि लोकेशन दिलेलं आहे. लगेचच संपर्क करा. आपला रेफरन्स द्यायला विसरू नका. टेम्पो ट्रॅव्हलरसाठी बऱ्याच कमेंट आल्या होत्या मागच्या महिन्यामध्ये सुद्धा, तर त्यांच्यासाठी ही गाडी उपलब्ध असणार आहे. तर लगेच कॉल करा आणि आपल्या इन्स्टाच्या पेजवरती 30 सीटरची गाडी सुद्धा आपण सोडलेली आहे, त्याच्यावरती व्हिजिट करू शकता. आपला इन्स्टाचा आयडी असणार आहे pradip car, एक वेळ चेक करा ती जर गाडी हवी असेल तर. नेक्स्ट गाडी आपल्याला श्री स्वामी मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. श्री स्वामी मोटर्स मिरज इथून हुंडाईवाल्यांची i20 Asta गाडी आहे. 2011 डिसेंबर मॉडेल आहे. 5+1 स्पीडमध्ये असणार आहे, मॅन्युअलमध्ये, डिझेलवरती गाडी आहे. सुपर कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. या गाडीचा ओनर सेकंड आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. वेल मेंटेनमध्ये गाडी असणार आहे. टायर कंडिशन 80% मध्ये आहेत. रिमोट कंट्रोल लॉक गाडीमध्ये असणार आहे. अँड्रॉइड म्युझिक सिस्टम आहे. Power steering, power window, auto climate control AC गाडीला आहे. नीट अँड क्लिअरमध्ये गाडी असणार आहे. इलेक्ट्रिक फोल्डिंग मिरर सुद्धा याच्यामध्ये असणार आहे. या गाडीची प्राइस सांगितलेली आहे 2,55,000 रुपये. श्री स्वामी मोटर यांच्याकडे नंबर आपण स्क्रीनवरती दिलेला आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा. ज्यांना गाडी हवी असेल त्यांना भेटून जाईल. बजेटमध्ये गाडी आहेत. कालचा व्हिडिओ मिसमॅच झाला असेल तर तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.